सोनकांबळे प्रतिष्ठान व सरस्वती जाधव बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, श्रमिक वर्तमानपत्र विक्रेते संघटना यांच्या वतीनं आदर्श सरपंच भास्करराव पेरे पाटील यांच्या मार्गदर्शनपर व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पेरे पाटील यांनी जीवनातील मूलभूत तत्वांबाबत जागृती केली आहे.
एक, पाणी स्वच्छ पिलं पाहिजे. दोन, झाडं भरपूर लावले पाहिजे फळाचे, फळाचे म्हणतो. तीन, परिसर स्वच्छ पाहिजे. चार, मुलांचं शिक्षण चांगलं केलं पाहिजे. पाच, भेसळ खाल्ली नाही पाहिजे, बाहेरचं खाल्लं नाही पाहिजे, माहितीतलं, घरातलं, गावातलं खाल्लं पाहिजे. सहा, म्हाताऱ्या लोकाला जीव लावला पाहिजे, वयस्कर लोकाला, त्यांच्या संग गोड बोललं पाहिजे, त्यांना हवं नाही ते दिलं पाहिजे. वयस्कर लोकाला काय लागतं? सातवं एक काम आहे, ते जरा अवघड आहे, ते मी आता लई करून सांगत नाही, कारण ते कोणी करीतच नाही, ते सांगू कशाला? कोणाकोणा ते होत नाही, काम जरा अवघड आहे ते. हां, सांगू मग ते कोणी करीतच नाही हो, प्रयत्न करतात. दुसऱ्यावर जळायचं नाही. हा, काम तसं किचकट आहे, ते किचकट आहे. का जळते हे लोक दुसऱ्यावर मला कळत नाही. तुम्हाला कोणाला मोठं व्हायचं तर व्हा, पण दुसऱ्याला लहान करू नका किंवा दुसऱ्यावर जळायचं नाही. या 5-7 गोष्टीवर आपण लक्ष द्या. पाणी 4 लिटर आपल्या पोटात जातं रोज, म्हणून पाणी चांगलं पाहिजे. पाणी चांगलं तर पिलंच पाहिजे, पण आपल्याकडून पाणी खराब होणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. पाणी तर आपणच खराब केलं ना. गंगेमध्ये जायचं, काहीतरी घाण टाकायची, नदीमध्ये जायचं, काही घाण टाकायची, जुने कपडे टाकायचे, चपला बुटा टाकायच्या, मेलेल्या माणसाची राख नेऊन टाकायची. तुम्ही सांगा, मेलेल्या माणसाची राख प्यायला चालते का? हा, मग प्यायला चालत नाही तर पाण्यात टाकायला चालन का? किती सोपी साधी गोष्ट आहे. 1 ग्राम राख घेतली आणि एका ग्लासात टाकली आणि एखाद्या बाईला जर म्हणलं पी बाई, तो आहे नवऱ्याचं आहे, पिन का? नाही पिणार. मग बंद करा. माझी आई वारली, 5 खड्डे केले, 5 खड्ड्यात 5 झाडं लावले. आईची आठवण राहिली, त्या 5 खड्ड्यात ती थोडी थोडी टाकली, पर्यावरणाचं काम झालं, नेऊन टाकायचे, 500 वाचले. किती सोपं आहे. छोट्या छोट्या गोष्टी आहे, पण माणसाला आनंद देऊन जात्या, देशाला काहीतरी शिकून जात्या, पुढच्या पिढीसाठी आपल्याला काहीतरीच करायचं आहे. 100 वर्ष जगणारा आजा, आपण 60 वर आलो, मग आपला नातू किती वर्षात मरण?
हां, मग आपण नेमकं त्यांच्यासाठी काय कमवू राहिलो? दुधात भेसळ, मसाल्यामध्ये भेसळ, मसाल्यामध्ये घोड्याची लीद घालून येते. आत्ता उत्तर प्रदेशला धरले कारखाने, घोड्याची लीद, गाढवाची लीद खायची तर खा, कशाला पाहिजे? घरच्या घरी मसाला तयार करून खा ना. महिलाला माझी विनंती, बाहेरचा मसाला आणायचा नाही. तेलामध्ये भेसळ. अहो औषधाच्या कंपन्याच भेसळच्या निघाल्या, कंपन्या कसं व्हायचं? आणि सरकार ह्या गोष्टी करणार नाही, सरकारला ह्या गोष्टीला वेळ नाही, अधिकाऱ्याला वेळ नाही. तुम्ही कितीही सांगा आणि कितीही बोला, लापट लोक आहे. हां, मी काल तुमचं एक महानगरपालिकेचं ऐकलं, इथलं खरं काय खोटं काय आपल्याला माहीत नाही. तुम्ही वाचलं असेल, तुमच्या पेपरला होतं, टीव्हीला होतं. लाज वाटते हो अशा गोष्टी ऐकून. मी तर एकदा बोललो होतो, काही दिवसांनी मुलाचा बाप पोरगी पाहायला जाईल ना, तेव्हा त्याची अट काय राहील माहिती का? बाबा मला हुंडा नको देऊ, लग्न चांगलं नको करू, जे करशील ते कर, जसं करशील तसं कर, पण तू ही पोरगी दे. आणि पोरगी एकाला नाही, मला दोन पोरं आहे, दोघा मिळून दे. हे सत्य आहे. जरी ऐकायला मिळालंच नाही तर करीन काय? एवढी परेशानी आहे सध्या पोरीच्या बाबतीत, पोरीच भेटत नाही. माझ्याकडे एवढं दप्तर आहे, इतके फोन आहे, एवढे लोक परेशान आहे, काय करणार? म्हणून मुलीला जन्माला येऊन दिलं पाहिजे, मुलीला शिकून पण दिलं पाहिजे. चांगलं वागा, चांगलं राहा. 100 वर्ष जगणारा आमचा आजोबा साधा सोपा होता पहिले, भोळा. किती वर्ष जगायचा माणूस? 100. आता आपण 60. मग काय कमवलं? रोज देशामध्ये माणसाचं आयुष्य कमी होऊ राहिलं आणि देशावर कर्ज वाढू राहिलं. म्हणजे भारत स्वतंत्र मिळून काय फायदा झाला? त्याचं एकच कारण आहे, प्रत्येक माणसाला विश्वास राहिला नाही की चांगलं होईल म्हणून. जो तो चोऱ्या करायच्या मागे लागला. पैसे घेऊन मतदान करा, कशात तरी भेसळ करा, काहीतरी चोऱ्या करा, लुटमार करा, पैसे मिळवा, लुटून खा, ही वृत्ती झाली. आणि म्हणून माणसाचं आयुष्य कमी होत चाललं. समाधानी पाहिजे ना माणूस. एक 5-7 गोष्टी सांगतो तुम्हाला आयुष्य कमी व्हायचे कारण. उठायचे, पैसे खायचे, पैसे काय, पैसे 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 करून मेल्यावर काय संघ येणार आहे हरामखोर? काय करत्या? छत्रपती जगद्गुरु तुकाराम महाराजांनी दुष्काळ पडला, सगळं धन वाटून दिलं होतं.
कर्ज माफ केलं होतं पूर्ण, कर्जाच्या वह्या जाळून टाकल्या होत्या. छत्रपती शिवाजी महाराजाला माहीत झालं की तुकाराम महाराजांनी सगळं कर्ज माफ केलं आणि धन वाटून दिलं. नंतर शिवाजी महाराजांनी एक टोपलं भरून दागिने पाठवले महाराजाला शिपायाच्या हाती, महाराज हे तुम्हाला ठेवा, तुम्ही वाटून दिलं म्हणून. महाराजांनी घेतलं नाही, ही सत्य घटना आहे. माझं मी वाटून दिलं म्हणे तो कशाला घेऊ, मी काय वाटून द्यायला तो घ्यायसाठी घेतलं का? आणि तिथे एक अभंग लिहिला महाराजांनी, गाथ्यामध्ये अभंग येतो की सोने नाणे आम्हा मृत्तिके समान, माती समान सोने नाणे आम्हाला, मला नाही पाहिजे, वापस नाही. छत्रपती शिवाजी महाराजांची भेट वापस धाडणं सोपं नाही. हा अभंग तिथे लिहिला. हा अभंग आम्ही रात्री म्हणतो, कीर्तनात म्हणतो, पहाटे म्हणतो, तरी सकाळी मतदानाचे 2000 घेतो म्हणल्यावर असं भुटाना आणला पाहिजे साला. तर मतदानाचे पैसे लोक घेते कसे काय मला काय कळत नाही, काय लाज वाटत नाही, कसं काय घेते काय कळत नाही. मतदानाचा पैसा घेतलाच नाही पाहिजे, काही करा. खरी देशाला कीड तिथून लागली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलं, पैसा घेऊन मतदान करायचंच नाही. तुम्हाला कोणाला करायचं ते तुम्ही करा, तो तुमचा विषय. जुन्या राष्ट्रपुरुषाचे संतांचे विचार जर आपण ऐकले ना तर भारत देश महासत्ता व्हायला काहीच लागायचं नाही. ऑलरेडी आपल्यापाशी त्यांच्यापाशी काही नाही, पण त्यांना कमी पडत नाही. तुम्हाला कसं कमी पडत? कमी पडणार नाही. गरजेपुरतं संचय ठीक आहे, पण किती असावं याला काही मर्यादा आहे. काय लागतं? माझ्याकडे जर पाहिलं तुम्ही तर काहीच नाही. उद्याचा प्रश्न आहे. एक गुंठा जमीन नाही, कुठे गाड्या नाही, घोड्या नाही, काय नाही. देवाचे उपकार आहे, त्यांनी मला मुलगा पण दिला नाही. बरं झालं, चांगलं झालं नाही दिलं ते. काय असं उपयोग, ज्याला आहे त्याला विचारून घ्या, लय परेशान आहे, कोणाला सांगता येत नाही, बोलता येत नाही. बरं आता पोराला पोरी बी भेटत नाही. मला रोज कोणाचा न कोणाचा फोन येतो, आमच्या पोराला पोरगी पहा, आमच्या आता कुठून पहा. अहो एका पोराने व्हिडिओ शूटिंग केली स्वतःची, तुम्हाला माहिती आहे का नाही माहिती? एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा, आत्ताची गोष्ट आहे. आणि मुख्यमंत्र्यालाच पाठवून दिलं त्यांनी, आमचं काहीतरी करा, आम्हाला कुठून तरी पोरी द्या. व्हिडिओ शूटिंग आता ते काय घरकुल आहे, मुख्यमंत्री कुठून देईन हो, तुम्ही चांगला विचार करा ना, कुठून देईन घर पोरगी कुठून देईन? हे तुम्ही आम्ही केलेलं पाप आहे.